संस्थापक राजे छत्रपती शिवराय महाराष्ट्र भरातून आलेल्या आणि इथं जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा विशेष तुम्ही खाली बसता तुम्ही खाली बसा लवकर बसा पाठीमाल तुम्ही दोन तास सांगितलं मी

नंतर नंतर सगळं झाल्याच्या नंतर बसा लोक बस, कर, बस, बस, अ, बस, अ बस, बस।, बस खाली बस बसा जाग बसा खाली बसा तुमचं तोंडाचे सणात आमचे एक का पत्रकार आहेत म्हणून त्या गोदाला बसा खाली तुम्हाला खाली बसा मला एक का बसा लवकर बसाना तुम्ही कमी वेळ घालायला लागले की नका मराठा आरक्षणाच्या लढाईच्या बाबत

Terima kasih pasal तुम्ही पाच दिव्यांच्या खाली बसा खाली बसा तुम्ही तुम्हाला खुर्चा येत असून तुम्ही उभा राहिला मान्य मुख्यमंत्री साहेब आणि मंत्रिमंडळाचे शिंदे आपल्या सगळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे या ठिकाणी आलेत आणि मंत्रिमंडळात कोणाला सत्य चोपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या त्याच्या परिवारातल्या लोकांना हे तातडीनं कुंबी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या मागणीच आपण या ठिकाणी आलो होतो माय बाप आपण यासाठी साडेचार महिन्यापासून संघर्ष केलाय होणं आवश्यक होतो विजया न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार भाजप माय बाप मराठ्यांना यार आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांच स्वप्न साकार करण्याटे साहेबांपर्यंत आणि जावळे पाटलांपासून या बलिदान गेलेल्या साडेतीनशे पेक्षा ही जास्त पोरांचे बलिदानाचे आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांना तातडीनं देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथं जिथं लग्नाच्या सोयी जुळतात ते सर्व सगळे सोयरे घणघोतात नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आली अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद मराठ्यांनी खूप साहेब यासाठी तकतेने संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर वा। आंतरवाली पासून निघाल्यापासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं हे माझ्यापर्यंत घराणं केलं नाही की के आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या संघर्ष यांच्या संघर्षाला तोंड दिलं पण मी हे या समाजाला मायबाप मानला यांना शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगल्याला संघर्ष मुलगा म्हणून वयाला जाऊ देणार नाही साहेब माझी महाराष्ट्राच्या वतीनं फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीचे विनंती अजिबात नाही फक्त एकच आहे जे सगळ्या सोयर भेगे जो सगळ्या सोयऱ्याचा आधीच झालाय लोकांना ऐकून द्या नका करण्याकडे बाहेर व्हायचं ज्याला दिसत नाही ते शांत बदलत तुम्ही उभा राहायला असू काय करायला लागले रे काय इथ लोकांना ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनिटात शिंदे शिंदेसाहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला राजपत्र काढलंय मी थांबतो चल तुमचं हे तुमचं द्या तुम्ही आरक्षण द्यायला आले का आर डागून नाही तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बस उभा राहिले तर खाली बस बोलतो तुला काय नाही मराठा समाजाच्या वतीनं साहेब तुम्हाला माझी विनंती आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढलंय ज्याची कोण कोण बी नोंद मिळाली

याच बरोबर आम्ही भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं त्याची नोंद मिळाली त्याचं शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा ही शिंदे साहेबांकडे आमची विनंती अध्यादेश झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवाली सह मागं घ्यायचं शिंदे साहेबांनी कागदपत्र दिलेलं आहे ते इथं स्वतः संधी शिंदे समिती काम करते मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रभर खूप सापडलं म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्या ना घेणार एक वर्षाची वाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचं खूप चांगलं होईल सध्या तिला मुदतवाढ दिली ज्या केसेस त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय <दूरीण> आण माहिती पुढे पो रात फोन <दूरीण> करते मला काय झालं काय झालं या ना गोपर्णीचा पण त्यांनी तोही करण्याचा ठरवलं क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही हा एक महत्वाचा आपला सध्या माहिती मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या त्यासाठी मराठवाड्याच अठराशे चा गॅजेट येते ते आणि ते स्वीकारून आपण तेही लागू करावं कारण त्याच्यात आमचा खूप फायदा होणार आहे कारण मराठवाड्यात नोंदी कमी आहे कुणबीचा उल्लेख आहे तीही आपण स्वीकारावी आजच्या या उपशेष सोडवण्याच्या माध्यमातून आपण आला त्याबद्दल ह्या महत्वाचे विषय आम्ही तुम्हाला लगेच सांगितले कारण ही, ही जनता तुमचीच आहे आणि तुम्ही सध्या जनतेचे माय बाप आहेत म्हणून हे लेकर रडायला तुमच्याकडेच येणार आम्हाला गादी म्हणलं मुंबईतच येऊ नका झालं म्हणजे जनता आम्ही तुमची सरकार तुम्ही आणि मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका मग बोलतो जास्तच नाही घरी मग ह्या पुढे आजाज माझा पण ऐकते खरंच माझ्या जातीचा मला स्वाभिमान आहे आणि गर्व सुद्धा माझी जात एक म्हटली आणि माझी जात एका शब्दाने ही पुढे जात नाही हा मला या पोरांचा प्रचंड गर्व आहे हा विजय कित्येक मनाचे हे होत नाही ते होत नाही बॉम्बे गॅजेट सुद्धा आपण आग� सरकारला सांगितलंय की तेही स्वीकारा सातारा संस्थांचं गॅजेट तेही स्वीकारा चारी बाजून मराठ्यांचा कल्याण होऊ द्या क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ज्यांना कोण भी प्रमाणपत्र घ्यायचं नाही त्यांचंही तिकडून होईल घ्यायचं तिकडून घ्या पण मराठी आरक्षणात जा आम म्हणायचे होत निघता ते नादी लहून चालले तिकडे जाऊन राणा करते पोटे नाही बेकर हे म्हणले जाऊन नाही होत नसतं आम्ही बी आणत असत आणि तवस एकोणतीस ऑगस्टला आरक्षणात मारलेल्या खुट्या आणि खुटा ओपटून फेकणार म्हणजे फेकणार

पण गाव पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघी पन्नास पन्नास पेट्रोल टाकी देऊ गाडी लग्नात एकमेकाच्या वाडी दे जर कुणाची मोटर चढाली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको माझी मोटर घे पण पाणी दे इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधव तर मराठ्यांचं गाव खेळ आपजला तर उद्या हेवचे आपासतो आणि जर नाही पाजला तर कसा कच घोड्याला उद्या ना का नाका इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेका होऊ गावखड्याची पद्धत आहे आमची आणि हे येते आणि हे म्हणतात मी नेता काय नेता यार तू गोरगरिबात आमच्या भाडं नको लावू तो मोठा नेता आहे आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध आहे हे तुमच्या विचार विरोध आहे गोडच झाले याला गोडच म्हणते ना, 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 ना आता त्यांना उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावर मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्यभर मदत केलेली त्यांनी विरोध करू नये यासाठी काही शिवसानं आमच्यात वाद लावू नये माझ्या आता आपल्या सगळ्यांना एकच सांगणं की शिवसा गेलेच कस का माझे मिळाले ना ते कपडावर जाऊन बसले आता तुम्हाला फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय आध्या दे देश टिकवण्याची आणि ती लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल त्या अध्यादेशाचा आहे मराठा बांधवांना माझे हात जोडून खाली मात्र सगळे आणखी राहिले मग पुढे निघाले मग मला सोडून चालले काय मसा खाले मग सगळ्यांनी गाड्या दममाने हणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचं आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे तिथून पुढची दिशा काय पुढं काय करायचं यासाठी येणार आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दममानी चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दममानी यायचे तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो तर त्यांच्या डकार गोला टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मारायला आलो आलोच म्हणून समजा धन्यवाद सगळे बसून राहा धन्यवाद महाराष्ट्राचे लाडके मुख्य शांत खाली सगळे